शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी सर्वांना मंगळ अशी शुभ अशी बातमी. त्यामध्ये खास करून राज्यातील शेतकऱ्यांसाठी नंबर 1 कापूस शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कापसाच्या बाजारभावात वाढ, पण फायदा काही नाही. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी कापूस विकून टाकलेला आहे, थोड्या शेतकऱ्यांकडेच कापूस बाकी आहे. त्यानंतर दुसरी आनंदाची बातमी म्हणजे मान्सून संदर्भात मान्सूनने सुद्धा वेग पकडलेला आहे. आज कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे जाणून घेऊ सर्वच बातमी. एकदा कापसाचे भाव बघू. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापट कापसाचे भाव बघू, लगेच बाकीचे भाव बघू. अमरावती 7250, आष्टी वर्धा 7300 रुपये. त्यानंतर पारशिवनी 240 क्विंटल आवक 7250 रुपये. त्यानंतर मनवत येथे लोकल 7380 रुपये. वरोरा कामाडा 53 क्विंटल आवक 7300 रुपये. त्यानंतर काटोल 16 क्विंटल आवक 7100 रुपये. त्यानंतर हिंगणघाट चांगला भाव आलेला आहे कापसाला 7660 रुपये. सिंधी सेलू 7690 रुपये. पावती बघू मानवतची 7390ची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे, जे की एका शेतकऱ्याला मानवतला भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, बाळासाहेब गोरे हे जे शेतकरी आहे यांनासुद्धा मानवतला 7380 रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. महादू शिंदे यांनासुद्धा कापसाला 7370 रुपये मानवतला भाव मिळताना दिसत आहे. त्याच्यानंतर इसाक सय्यद यांनासुद्धा मानवत येथे कापसाला 7360 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत प्रल्हाद चांगेरे यांनासुद्धा 7335 भाव मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, कापसाला सर्वात जास्त हायेस्ट भाव कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला 7850 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. वळूया मित्रांनो मान्सूनच्या आनंदाच्या बातमीपर्यंत. निम्मा महाराष्ट्र व्यापला, उर्वरित भागात पोहोचण्यासाठी पोषक वातावरण, मान्सूनची वाटचाल. राज्यात कोकण, उत्तर महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट. मान्सूनने सोमवारपर्यंत दिनांक 10 मध्ये महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांश भाग व्यापला असून उर्वरित भागामध्ये प्रगती करण्यासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. राज्यामध्ये पुढील 2-3 दिवस अनेक भागात पावसाचा अंदाज दिला आहे. मंगळवारी दिनांक 11 कोकण व उत्तर महाराष्ट्रात, मराठवाड्यात हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिला आहे. मान्सूनची वाटचाल अतिशय वेगाने होत असल्याचे चित्र असून मान्सूनने राज्यातील काही भाग वगळता संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नगर जिल्हा व्यापला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नांदेड, जालना, परभणी, डहाणू या भागातही प्रवेश केला आहे. 2 दिवसामध्ये मान्सून उर्वरित भागात प्रवेश करेल अशी माहिती हवामान खात्याने दिली आहे. मंगळवारी मित्रांनो अनेक ठिकाणी पाऊस झाला तर अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. 11 जून रोजी रत्नागिरी व सिंधुदुर्ग येथे तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होईल. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. उत्तर महाराष्ट्र व उत्तर मराठवाडा वगळता उर्वरित जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 प्रति तास राहील. या ठिकाणी येलो अलर्ट दिला आहे. तसेच 12 व 14 जून दरम्यान विदर्भात काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल. मित्रांनो, सोमवारचा पाऊस पुणे 7.6 मिलीमीटर, महाबळेश्वर 15 मिलीमीटर, सांगली 5 मिलीमीटर, रत्नागिरी 0.2 मिलीमीटर, 2 millimetre, Dharashiv 2 millimetre, Parbhani 0.2 millimetre, Beed 0.2 millimetre, Amravati 2 millimetre असा वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस चालू आहे. मित्रांनो, अजून मान्सून बाकी महाराष्ट्रात पोहोचणे बाकी आहे, परंतु निम्मा महाराष्ट्र व्यापलेला आहे. चला मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.